आज आपण या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत कचोरी. एकदम झटपट स्नॅक्स रेसिपी आहे आणि पटकन होते. तर turiche दाण्याची कचोरी, तर ओले turiche dane असतात ना त्याची कचोरी एकदम खायला किंवा चवीला एकदम भन्नाट लागते. त्यासोबतच मिरची तळलेली आणि आंबट तिखट गोड असलेली चिंचगुळाची चटणी, आहा पाहिल्याबरोबर तोंडाला पाणी सुटलं असेल ना, आहा हो ना. चला मग पटकन रेसिपी करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की दाबा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर चला मग पटकन रेसिपी बघूया. तर इथे पहिल्यांदा आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी इथे मैदा घेतलेला आहे. तर दोन ते अडीच कप जवळपास मी इथे मैदा घेतला आणि तो चांगला असा चाळून घ्यायचा किंवा गाळून घ्यायचा. तर तुम्ही इथे कैदा सॉरी मैदा आणि कणिक असं सुद्धा इथे घेऊ शकता. तर अर्धा अर्धा समप्रमाणात इथे थोडंसं मीठ टाकलं आणि चांगली अशी त्यामध्ये मैद्याच्या जे आहे त्यामध्ये विहीर बनवली किंवा आळं बनवून घ्यायचं आणि तिथे दोन ते अडीच चमचे तेलाचं मोहन मी इथे घेतलेलं आहे. तर दोन ते अडीच कप इथे मैदा होता, त्यामुळे मी इथे दोन ते तीन चमचे इथे तेल घेतलेलं आहे मोहन. आणि तर जास्त पण नको आणि एकदम कमी पण मोहन नाही टाकायचं आणि चांगलं एकदा मिक्स करायचं. बघू शकता हाताने असा जो आहे लाडू बांधायला लागला म्हणजे समजायचं की आपलं जे आहे ड मैदा जो आहे व्यवस्थित तेलाने कोट झालेला आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगला असा घट्टसर उंडा मळून घ्यायचा. जसा कणिक पोळ्या करतो ना त्या नुसारच इथे मळून घ्या. एकदम सैल पण नाही, एकदम घट्ट पण नाही. आता थोडंसं तेल लावून घ्यायचं, तुम्ही वेगळंसुद्धा घेऊ शकता, पण मी आधी ते तेल तापवलेलं होतं तर त्यालासुद्धा थोडंसं होतं म्हणून मी त्यालाच पुसून घेतलं आणि थोडीशी मॉलिश केली आणि कॉटनच्या कपड्यांनी चांगलं असं झाकून ठेवायचं. तर याला दहा ते पंधरा मिनटं किंवा पंधरा ते वीस मिनटं याला रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत इकडे आपला मसाला भाजून घेऊ, तोपर्यंत वेळ होतोच. तर मी इथे एक टेबलस्पून साबूत धने, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून सोप घेतली आणि आठ ते दहा किंवा दहा ते पंधरा मिरे घ्यायचे आणि चांगले असे भाजून घ्यायचे. तर हे सगळं जे करत आहे ना आपण, तर यामध्ये तीन ते चार जणांचं आरामात जे आहे होते. तर आता हलकेसे भाजून झाले, सुगंध यायला लागला की काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, एखादी चम्मच, त्यामध्ये लसणाच्या कळ्या सात ते आठ, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा आणि एक ते सव्वा कप इथे मी जवळपास एकच कप असेल turiche dane घेतलेले आहे, ओल्या turiche dane, आणि ते चांगले असे भाजून घ्यायचे अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती. थोडंसं मीठ टाकलं आणि थोडेसे हे नरम होतपर्यंत चांगले असे भाजून घ्यायचे आहे.
चांगले असे आतपर्यंत शिजले गेले पाहिजे किंवा डाग पडेपर्यंत मिरचीला त्या तुरीच्या दाण्याला चांगला डाग पडेपर्यंत याला भाजून घ्यायचे. तर याला एक एक मिनटाची मी इथे वाफ दिली आणि याला दोन ते तीन मिनटं जवळपास लागलेले आहेत. तर मी याला एक एक मिनटाची दोन वेळा वाफ दिली आणि turiche dane मस्त असे भाजले गेले, बघू शकता तुम्ही. तर आता हे थंड होऊ देऊ, तोपर्यंत जो भाजलेला मसाला होता कोरडा तो ग्राइंड करून घेऊ. अगदी याला पल्स मोडवर फिरवायचं आणि असं दरदरीत म्हणजेच एकदम असं रफ टेक्स्चर असलेलं याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर दिसत असेल तुम्हाला, बघू शकता अशा प्रकारे. आता जे turiche dane होते ना ते यामध्येच आपल्याला बारीक करून घ्यायचे, हा मसाला काढून घ्यायचा आणि जे turiche dane वगैरे आपण ज्याला वाफ दिली होती तर ते टाकून घ्यायचे आणि ते सुद्धा एकदा फिरवून घ्यायचे. थोडंसं सांबार टाकायचा किंवा याला कोथिंबीरसुद्धा म्हणतात, आमच्याकडे सांबार म्हणतात. तर याला पल्स मोडवरच फिरवा, पाणी न टाकताच असंच फिरल्या जाते, पाणी टाकायची गरजच पडत नाही. आणि असं जाडसर इथे वाटून घ्यायचं, नाहीतर खूप जास्त वेळ फिरवलं ना, पल्स मोडवरच फिरवायचं, जास्त वेळ जर फिरवलं तर याचं पेस्टच होऊन जाते, तसं नाही पाहिजे आपल्याला. आणि यामध्ये जो भाजलेला मसाला आहे ग्राइंड केलेला तो टाकायचा आणि आमचूर पावडर अर्धा टीस्पून मी टाकलेला आहे यामध्ये, ते नक्की टाका, त्याने चव छान येते. थोडंसं हिंग टाक टाकू शकत असाल, जेव्हा turiche dane भाजतो ना, भाजून झाल्यानंतर त्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता हिंग. आता थोडंसं यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि मसाला पुन्हा एकदा चांगला मिक्स केला. चवीनुसार म्हणजे त्यामध्ये turiche dane जेव्हा भाजले त्यामध्ये टाकलेलं होतं, त्यामुळे अंदाजे बरोबर टाका. नंतर कणिक जे आहे मैद्याचा आपला उंडा त्याला झालेले आहे पंधरा ते वीस मिनटं जवळपास आणि छान एकदा त्याची मॉलिश केली आणि बघू शकता त्याचे असे लांब त्याला असं लांब उंडा केला म्हणजे सोपं जाईल थोडंसं. तर छान अशी एकदा मॉलिश केल्यानंतर आणि अशा प्रकारचा घट्टसर उंडा मळला ना तुम्ही तर तळताना एकदम त्याला असे बबल्स येत नाही आणि तेलकटसुद्धा होत नाही, त्यामुळे असा घट्टसर उंडा मळून घ्या. आता मी त्याला असा लांब रोल केला आणि त्याचे चाकूने अशा प्रकारे जे आहे त्याचे पार्ट्स करून घेतले, म्हणजे एकसारखे होतात. आणि तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे तुम्ही त्या साईजचे घेऊ शकता. तर आपण इथे पोळीला उंडा घेतो ना छोटासा पुरीसाठी, तेवढासुद्धा घेऊन तुम्ही हे करू शकता. तर मी हे मोठ्या मोठ्याच इथे कचोऱ्या केलेल्या आहे, त्यामुळे इथे मी जे आहे एक एक उंडा घेतला आणि अशा प्रकारे त्याची वाटी बनवायची आणि वाटीमध्ये सारण टाकायचं. तुम्हाला थोडंसं कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी टाका, मी चांगला गच्च असं भरून सारण टाकलेलं आहे. आणि पुरणाची जी पोळी आपण भरतो ना त्या प्रकारेच इथे भरायचं आणि शेवटचं जे आहे ते मैद्याचं कणिक ते काढून टाकायची आणि अशा प्रकारे हातावर तुम्ही इथे थापू शकता. तर मी इथे दोन प्रकारे तुम्हाला सांगणार आहे. तर कोणी कोणी लाटूनसुद्धा घेतं, तर तसंही आपण तेही दाखवणार आहोत. तर हाताने अशा प्रकारे छान चपटी करून घ्यायची आणि आपली कचोरी रेडी आहे. आता एका ताटात ठेवायची आणि त्याला कपड्याने झाकून ठेवायची. तोपर्यंत इकडे आपण दुसरी कचोरी भरून घेऊया. तर इथे एक पुन्हा कणकेचा उंडा घेतला आणि त्याची वाटी बनवली, त्यामध्ये टाकायचं सारण आणि ते सुद्धा पुन्हा पुरणासारखी पोळी भरतो आणि त्या प्रकारे भरायचं आणि वरचं जे आहे काढून टाकायचं. नंतर लाटण्याच्या मदतीने अशा प्रकारे एकसारखी तुम्ही पसरवू शकता आणि थोडी पातळसुद्धा करू शकता, बघू शकता तुम्ही. तर या प्रकारे कचोऱ्या भरून घेतल्या. आता तेलसुद्धा गरम झालेलं आहे. एकदम जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही. एकदम जास्त कडकडीत तेल गरम जर केलं तर कचोऱ्या तळल्या तर जातीलच, पण त्या लवकर जे आहे लाल होईल आणि आतपर्यंत शिजल्या जाणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे जे आपण फोडणीला तेल गरम करतो ना, एकदम थोडंसं लाईट असं त्या प्रकारे इथे तेल गरम असलं पाहिजे आणि एकदम लगेच टाकल्याबरोबर कचोरी लगेच वरती नाही आली पाहिजे, नाहीतर आपली कचोरी चांगल्या प्रकारे तळल्या जाणार नाही. तर इथे बघू शकता एखादी मिनिट तरी तेलामध्ये राहिल्यानंतर त्या आपसुकच वरती आल्या, तरंगायला लागल्या. त्यावर अशा चमच्याने किंवा झाऱ्याच्या मदतीने तेल शिंपडायचं किंवा टाकायचं आणि खालची ले बाजू त्याची शिजायला आली की त्याला अशा प्रकारे पलटून बघून घ्यायचं शिजली की नाही, तर त्यानुसारच मग इथे पलटून घ्यायच्या. तर इथे थोड्या वेळानंतर दोन एक मिनिटानंतर इथे बघू शकता छान अशी कचोरी फुगली तर आहेच, पण तिला खालची ले बाजू तिची थोडीशी शिजली, त्यामुळे हिला पलटून घ्यायची आणि दुसरी साईडसुद्धा मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तर याला तीन ते चार मिनटं लागू शकतात, पेशन्स लागतात. जर तुम्ही खूप मोठी कढई घेतली तर त्यामध्ये एका वेळेस सात ते आठ कचोऱ्या तळल्या जातील, पण आपल्या इकडे छोटी क कढई आहे त्यामुळे दोन ते तीनच इथे मी तळून घेतलेले आहे. आणि बघू शकता कलर एकदम मस्त आलेला आहे आणि जे आहे एकदम तेलकट झालेले नाही, बबल्स आलेले नाही. तर बघू शकता कचोऱ्या आपल्या तळून रेडी आहेत. आता यासोबत लागणार आहे हिरवी मिरची. तर आपण मिरचीचे पोटं फोडून घेतले आणि त्याला सुद्धा मस्त असे तळून घ्यायचे. तुम्ही देठं काढून घेऊ शकता नसेल आवडत तर, पण देठ ठेवलेले आहेत. आणि बघू शकता मस्त असे भरपूर वेळ कडक राहतात छान कचोऱ्या. आणि आता इकडे मिरचीसुद्धा तळून घ्यायचे मस्तपैकी.
तर मी पूर्ण नाही तळून घेतल्या, कारण पूर्ण तळून घेतल्या मेन म्हणजे तर, पण तळत असतानाच त्या फस्त होत गेलेल्या आहे, मुलं काही ठेवत नव्हते, त्यामुळे मग पूर्ण कचोऱ्या मी तुम्हाला काही दाखवलेल्या नाही. आता मिरची तळून झाले, यावर मीठ टाकायचं, लिंबू पिळायचं. आहा काय मस्त, मला तर माहीत आहे नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल. आता दुसरीसुद्धा जी बॅच आहे मी टाकून घेतली आणि पहिल्यांदा म्हटलं की मला जे आहे प्लेट सजवून शूट करू द्या, कारण की मुलं ठेवत नव्हते त्यामुळं. तर मी इथे दोनच कचोऱ्या ठेवलेल्या आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या एवढ्या जबरदस्त झालेल्या होत्या, मस्त झालेल्या होत्या. आता हिरव्या मिरच्या, चिंच गुळाची चटणी आणि कचोरी, आहा एक नंबर आहे. पटकन अर्ध्या पाऊण तासात रेडी होतात आणि मदतीला असेल तर अजूनच पटापट तयार होतात. तर बघू शकता कचोरी आपली रेडी आहे. एक फोडूनसुद्धा दाखवते, मस्तपैकी आतपर्यंत मसाला असा भरल्या गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यावर टाकायची चिंच गुळाची चटणी आणि चिंच गुळाची चटणी नसेल तर सॉससुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, सॉस पण छान लागतो, पण चिंच गुळाची चटणी एकदम बेस्ट, किंवा हिरवी चटणीसुद्धा तुम्ही इथे करू शकता, खूप छान लागते. आता एक कचोरी फोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता आतपर्यंत मसाला मस्तपैकी असा गच्च भरलेला आहे. पण तुम्हाला एवढा मसाला नसेल आवडत तर थोडा कमीसुद्धा तुम्ही इथे भरू शकता. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून तुम्ही इथे सांगू शकता. आणि बघू शकता अशी वरून दिसत आहे आणि तुम्हाला इथून भेग पडलेली, तर समजून जा की आपल्या कचोऱ्या मस्तपैकी अशा तळलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल, तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर मस्त खा, स्वस्त राहा आणि मस्तपैकी अशा कचोऱ्या करून नक्की खा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.